2 डिसेंबर नंतर महायुती तुटणार, कोकणातला बदला मराठवाड्यात, कुरघोडीचं राजकारण फुटीला बळ.
2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
मला 2 डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे असं सांगत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी महायुतीच्या फुटीचे संकेत दिले आणि त्याला कारण ठरलंय कोकणात शिंदे सेनेचे आमदार निलेश राणेंनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड टाकत पैसे वाटपाचा केलेला भांडाफोड. त्यामुळेच राज्यात सुरू झालंय बदला सत्र आणि त्याचा पहिला घाव घातला तो शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर. भाजप आमदाराच्या दबावामुळेच भल्या पहाटे 100 पोलिसांनी आपल्या घरावर धाड टाकल्याचा आरोप संतोष बांगरांनी केलाय. मात्र हिंगोली पोलिसांनी हा दावा फेटाळून लावलाय.
तर आपल्या इथलच्या विरोधकांनी, जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे, त्यानं सकाळी 6 वाजता या तुमच्या भावाच्या घरी 100 पोलीसवाले पाठवले. माय 100 पोलीसवाले. किती पोलीसवाले पाठवले? 100. माझे घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यानं खट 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 दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवला आणि सगळे पोलीसवाले, तुम्हाला सांगतो, लेडीज सगळं घरामध्ये घुसले.
माननीय लोकप्रतिनिधीने जे आम्ही ते व्हायरल काही न्यूज वगैरे पाहिलेल्या होत्या, तशा प्रकारचं कुठे त्यांच्या घरी वगैरे आम्ही काही गेलेलो नव्हतो. नाही, माझ्या पोलीस स्टेशनचं मनुष्य सध्याला 1000 मनुष्यबळ 67 लोक आहेत हे केलेलं, म्हणजे 100 लोकांचा काही प्रश्न येणार नाही तिथं हे केलेलं. आणि जे आम्ही टीम गेलेले होते ते त्यामध्ये 7-8 लोक ती टीम एक अशा प्रकारे गेलेल्या होत्या.
एकीकडे संतोष बांगरांवरच्या धाडीची चर्चा सुरू असतानाच दुसरा दणका बसलाय तो सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना. सरकारनं सिडकोतील 45,000 कोटींच्या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश दिले. त्यासाठी कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करून शिरसाटांची कोंडी केली आहे. त्यामुळं हे युतीच्या फुटीचे संकेत असल्याची चर्चा आहे. त्यावर शिंदे सेनेनं मात्र वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे.
काय त्यांच्या डोक्यात चाललंय कल्पना नाही, परंतु आम्ही या प्रकरणामध्ये सर्वांनी दखल घेतलेली आहे. आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. 2 तारखेनंतर नेमकी त्यांची भूमिका काय असेल त्यानुसार आम्ही आमचं सुद्धा स्टेटमेंट निश्चित देऊ.
खरं तर या वादाला सुरुवात झाली ती भाजपनं शिंदे सेनेविरोधात सुरू केलेल्या ऑपरेशन लोटसमुळे. मात्र ऑपरेशन लोटसमुळे शिंदेंचं नाराजी नाट्य कसं रंगलं होतं पाहूया.
शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकला. तक्रारीनंतर फडणवीसांनी शिंदे सेनेला सुनावलं. फडणवीस, रवींद्र चव्हाणांविरोधात अमित शहांकडे तक्रार करण्यात आली. हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमातही बोलणं टाळलं. पालघरच्या सभेतून भाजपवर टीकास्त्र करण्यात आलं. खरं तर शिंदेंनी शहांकडे तक्रार केल्यानंतर अमित शहांनी शिंदेंच्या तक्रारी बेदखल केल्या. त्यामुळे शिंदे सेनेनं आपलं उपद्रव मूल्य दाखवायला सुरुवात केली. तर भाजपनंही शिंदे सेनेला जशास तसं प्रत्युत्तर देत संघर्षाला हवा दिली आहे. त्यामुळे 2 डिसेंबरला राज्यातील 236 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींची निवडणूक असताना महायुतीतल्या तणावाचा मतदारांवर प्रभाव पडणार हे मात्र निश्चित. अंतर्गत संघर्षाची ही ठिणगी 41 महिन्यांच्या युतीचं अस्तित्व येत्या 2 डिसेंबरला संपुष्टात आणणार का, हाच खरा सवाल आहे. संदीप नागरे आणि माधव सावरगावे, Saam TV news.